नमस्कार, मी किरण पालकर. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
सोन्या मारुती चौक येथे घरगुती वादातून पत्नीचा खून केल्याप्रकरणी आरोपी पतीला अवघ्या आठ तासात अटक. स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाची कारवाई. घरगुती वादातून पत्नीचा गळा आवळून खून केल्याप्रकरणी पतीला स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने अवघ्या आठ तासात अटक केली. गणेश शंकर हुबाळे, वय वर्ष चाळीस, राहणार सोन्या मारुती चौक, शनिवार पेठ असे अटक करण्यात आलेल्या संशयिताचे नाव आहे. याबाबत अधिक माहिती अशी की सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी मध्यरात्रीच्या सुमारास गणेश हुबाळे याने पत्नी स्वाती हिच्या सोबत झालेल्या जोरदार वादातून तिचा गळा आवळून जीवे मारण्याचा प्रयत्न केला. गंभीर जखमी अवस्थेत तिला उपचारासाठी खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र उपचारादरम्यान तिची प्रकृती खालावत जाऊन सोमवार दिनांक सोळा रोजी उपचार चालू असतानाच मृत्यू झाला. या प्रकरणी मयत महिलेचे भाऊ प्रवीण दगडू भाट यांनी दिलेल्या फिर्यादीवरून लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्यात गुन खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. खुनाच्या गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाला समांतर तपासाचे आदेश दिले. पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ व त्यांच्या पथकाने तात्काळ तपास सुरू करून यातील संशयित हा सी पी आर रुग्णालयाजवळील हॉटेल बासुरीच्या मागील बाजूस फिरत असल्याची माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी सापळा रचून त्याला ताब्यात घेतले. चौकशीत आरोपीने घरगुती कारणावरून वारंवार वाद होत असल्याचे कबूल केले. दिनांक सात फेब्रुवारी रोजी झालेल्या भांडणातून रागाच्या भरात पत्नी स्वाती हिचा गळा आवळल्याची कबुली दिली. पत्नीचा मृत्यू झाल्यानंतर अटकेच्या भीतीने तो पळून जाण्याच्या तयारीत असल्याचेही समोर आले. आरोपीस पुढील कारवाईसाठी लक्ष्मीपुरी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले असून पुढील तपास सुरू आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर धीरज कुमार, उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीमती प्रिया पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण, लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्रीराम कन्हेरकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ, पोलीस अंमलदार सुरेश पाटील, अमित सर्जे, रुपेश माने, रामचंद्र कोळी, अमित मर्दाने आणि विनोद कांबळे यांनी केली.